आज सकाळी सकाळी निघालेली आहे, जायचं आहे नाशिकला. तर मग आज खूप लवकर उठले आणि 6 म्हणजे जवळजवळ मी 6:30ला इथून निघालेली आहे. सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला आणि माझा पण डबा घेऊन घेतला मी. का बरं जाते मी सणासुदीच्या आधी ते बघा.
चला चला आता जाऊया आपण नाशिक.
तुम्ही थोडी येत आहे, मीच जाते.
तूच जाते हो, तुम्हाला सोडायला येतो ना.
खैरनार सर चिखलोलाच आहेत आणि दिवाळी मात्र आम्हाला नाशिकला करायची आहे, त्याच्यामुळे मी पुढे चाललेली आहे घरी आवरायला. थोडक्याहून म्हटलं मला बसवून द्या, म्हणजे कसं मालेगावला गेले ना जरा जास्तच वेळ होऊन जातो जाण्या येण्यामध्ये, त्यांचा पण टाईमपास माझा पण टाईमपास होईल म्हटलं. मग त्याच्यापेक्षा ना जोडग्याहूनच बसूया. अगदी म्हणजे ऊन पण असं ना आता जरा कडकच पडायला लागलेलं आहे, पण लवकरचा प्रवास कसा असतो पटकन होतो. बसने जायचं आहे, कसं आहे वेळेत बस जर पोचली तर बरं पडतं. कधी कधी कसं असतं बस पण बिघडते, काही प्रॉब्लेम येऊ शकतात.
10 किलो 10 किलो. आणि तो एक डायमंडचा तो आपण जेल नाही का, जेल.
नाशिकला जाऊन अगदी शॉर्ट पिरियडमध्ये मला सगळं तिथलं बघायचं आहे सणाचं. फायनली नाशिकला आलोय, दूध पण घेऊन आली. स्टँडवर महादेव आला होता घ्यायला, पण ना शिलाबाई सकाळी लवकर येतात ना, मग त्याच्यामुळे त्या होत्या फरशी पुसत, तर त्यांच्याकडे असते आमची चावी. तर त्या म्हटल्या काय ताई, म्हटलं हो आली ना, आणि दूध पण घेऊन आली म्हटलं बघा सोबत. त्यांना माझ्या मदतीला म्हणजे फरशीचं काम ते खूप मस्त करतात आमचं. आपण आहोत नाशिकच्या घरी आणि नाशिकच्या घरी आता आपलं चाललेलं आहे क्लिनिंग. कारण कसं आहे आता दिवाळी इथे करायची ना, तर त्याच्यामुळे क्लिनिंग पण इथेच करा, म्हणजे साफसफाई इथेच करावी लागेल. आता मी ट्रॉल्या साफ करते. आल्या आल्या मात्र ना मी इकडे ना वॉशिंग मशीनला सगळं धुणं लावून घेतलंय, बघू शकता. आता इथे काही असं मी काढून ठेवलंय, हे बघा. आणि आता मशीनला चालू आहे धुणं आणि इथे हे धुवून झालेले आहेत काही. आता पहिले ट्रॉल्यांचं, आता हे कसं कसं एक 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 सगळं होत राहील ना, आणि तोपर्यंत कसं ट्रॉल्या पण स्वच्छ होतील. म्हणजे एक एक ट्रॉली काढेल, जसं जसं ते एक मशीनचं बॅच होईल ना तसं तसं माझ्या 2 ट्रॉल्यांमधली भांडी पण घासून होतील. म्हणजे एकास एक पूरक असं काम पण माझं होऊन जाईल. तर आता मी ट्रॉल्या काढते साफ करायला. सुरुवातीला कपबशा, मी ना असं एक एक दोन दोनच काढेल सुरुवातीला आणि शेवटी लास्टला मस्त पुसायला होईल. माझं नाशिकचं किचन बघा कसं आहे, कसं वाटतं आपलं नाशिकचं, असंच गावाचं पण करायचं आहे. आणि आली तशी मी कामाला लागले, 9 वाजता पोहोचली होती मी. आणि 9 वाजेला पोहोचल्यामुळे काय झालं, शिलाबाई पण मला बरोबर वेळेवर सापडल्या फरशी पुसायला. मग मी काय केलं, सगळं जाळं काढलं आणि त्यांना पुसायला लावलं. म्हणजे मग त्यांचं काम करून त्या गेल्या. म्हटलं मग आता मी ट्रॉल्या करते आणि सगळं अंथरूण ना मस्त कडक ऊन पडलेलं आहे, सगळं धुवून होईल म्हटलं. आणि काय मशीनला टाकायचं आहे, 3-3 टाकायचं, तोपर्यंत 1-2 ट्रॉली आपली घासून होते, म्हणजे एकाच एक काम म्हटलं होऊन जाईल. तर चला आता मशीनमध्ये धुणं होतंय ना तोपर्यंत आता एवढं घासते ना. काही तीळ, ओवा, मेथीदाणे अशा काही वस्तू ठेवलेल्या आहेत मी, तर त्या कोरड्याच राहाव्या म्हटलं. मग आता मी ह्या फक्त पुसून घेणार आहे आणि बाकीच्या ज्या रिकाम्या आहेत ना तेवढ्या घासून घेणार आहे. म्हणजे कसं आहे ते ओलं होईल आणि छोट्या छोट्या वाट्या आणि ते एवढं सगळं आता काढत बसण्यापेक्षा या पुसून घेतलेलं चांगलं राहील म्हटलं. ओले हात परत लागतील इकडे तिकडे. आता सगळी मुलं पण येतील, पण कसं आहे ऑफिस असल्यामुळे ना ते वेळेवरच येतील दिवाळीला. मग मी एकटी असल्यामुळे कसं आहे घरात काही आता कोणी असं डिस्टर्ब नाही आहे, म्हणजे डिस्टर्ब कसं गुरुबाळाला सांभाळायचं वगैरे जर असलं ना मग काम नाही होत. तो असतो त्याला कसं हे काय करते आजी, ते काय करते आजी, आणि नाही ह्याचं ऑफिस असतं त्याच्यामुळे कसं मग बाकीच्या गोष्टी नाही होत सगळ्या शक्य. तर त्याच्यामुळे म्हटलं हे मुलं यायच्या आत ना आपण हे एवढं सगळं आवरून घेऊया. आणि मी तुम्हाला खोटं वाटेल, मी 2 दिवसात सगळं आवरून घेतलं. थोडीफार मदत शिलाबाईंनी पण केली. वरती गच्चीवर आम्ही मोठे भांडे नेले आणि ते त्यांच्याकडनं म्हणजे घासले आणि मी धुवू लागली त्यांना. असं कर म्हणजे वर गच्चीवर पण नळ आहे, मग तिथे कसं आहे एकाच ठिकाणी मग ठेवलं पण जातं आणि वाळवता पण येतात भांडी पण. आणि सगळ्यात वरच्या गच्चीवर मग ह्यावेळेस ठेवलं मी सगळं सामान. तर आता अशा ट्रॉल्या आहे ना वरच्यावर इथल्या इथे धुतल्या, काही मोठ्या होत्या ना त्या बाहेर आमचा वॉशिंग एरिया आहे ना तिथे नेल्या. असं एक एक करत करत सगळी कामं चालली होती माझी. खूप काही जास्त वेळ नाही मिळालेला, पण जेवढं शक्य होईल तेवढं म्हटलं करूया. आणि कसं मोठे डबे होते ना ते वरती नेले, तिथेच वाळत घातलं. आणि म्हणजे अजून एक गच्ची वरची, म्हणजे 2 गच्च्या आहेत ना, तर वरच्या गच्चीवर भांडी घासून आणि वाळत ठेवली, त्यातली सामान पण वाळत घातलं. मला शिलाबाईंनी भरपूर मदत केली. आणि आता बघा ह्या ट्रॉल्यांमधलं मात्र ना छोटे छोटे भांडे आहेत ना, मग ते म्हटलं मी घेईल घासून. सगळ्या ट्रॉल्यांमध्ये कसं पातेले, कढया, छोट्या स्वयंपाकाच्या काही जेवणाची डबे वगैरे असं असतं ना आपलं सगळं सामान, तर तेवढं आहे याच्यामध्ये. ताटं, ताटल्या, वाट्या, तेवढं किरकोळ किरकोळ मग म्हटलं खाली घासून घेऊया. तर आता ही खालच्या भांड्यांची मी सुरुवात केली. मग नंतर शिलाबाईंच्या सोबत वरती मस्त आवरून घेतलं, बाकीचं मदत बरी असते त्यांची मला. तर चला मी नाश्ता वगैरे पण काही केला नव्हता, आता मी जरासं खाऊन घेते.
माझे जुने व्ह्युअर्स असतील ना त्यांना माहिती असेल, म्हणजे माहिती आहे गच्चीवर माझ्या मिरच्या वगैरे पापड सगळं वाळवत असते. कधी आता गावाला करते सध्या, पण जास्त करून इथेच करायची. आता एवढ्या वर्षापासून मी गावाला करायला सुरुवात केली. तर गच्चीवर खूप मस्त मोकळं आहे, सगळं अंथरून पांघरून सगळं मावून जातं. धुतलं ना माझं एका दिवसात होऊन जातं संध्याकाळपर्यंत. म्हणजे मी काय करते, 3-3 4-4 असं मशीनला लावते. हलके असले तर 4 लावायचे, जाड आपल्या काय म्हणतात सव्वा पट्टीच्या दीड पट्टीच्या गोधड्या असल्या ना तर त्या 2च बसतात मात्र, आणि ब्लँकेट 2 बसतात. तर चला असं आता वाळवून दिलेलं आहे. काही वाळलं ते काढलं आणि काही तर जमा केलं. काही म्हणजे कसं आहे, करत करत मला संध्याकाळ होणार होती, मला माहिती होतं. जसं जसं वाळायचं तसं काढायची आणि जे ओलं राहायचं ते टाकायची. आणि मधल्या मधल्या पिरियडमध्ये थोडंसं म्हणजे मी बसून पण घ्यायची. म्हणजे थोडंसं कसं आहे, एकदम पण करत करत कसं मग जातील म्हटलं पाय दुखून, आणि गच्चीवर आणायचं प्रत्येक वेळेस ते पण आहेच ना. आणि म्हटलं जाऊ दे, आपल्याला करायचं आहे ना, मनाशी विचार केला ना पक्का तर बरोबर सगळं होतं. तर आता झालं आहे, आता धुणं यांनी इथे बघा वाळलेलं मी इथे काढून ठेवलेलं आहे, ते नंतर घड्या घालेल.
एक एक आपलं धुणं पण चालू आहे मशीनमध्ये, तुम्हाला मगाशीच दाखवलं.
ट्रॉल्यांमधलं किरकोळ सामान घासून घेतलं आणि ट्रॉल्या पण स्वच्छ करून इथे मी पाणी निथळायला ठेवलं आहे वाळत. आधी स्टोअरमधली मोठी डबे वगैरे घासून वरच्या गच्चीवर ठेवली आणि नंतर ट्रॉल्यांमधलं आवरलं. शिलाबाईंनी तुम्हाला मी सांगितलं ना, मला डबे वगैरे घासायला मदत केली. किरकोळ भांडी ट्रॉल्यांमधली मी घासली, ट्रॉल्यांच्या जाळ्या वगैरे धुतल्या आणि आता हे फ्रीज पुसायला घेतलेलं आहे. फ्रीजचा वापर असतो, थोडासा व्हिडिओ बघा ब्लर झालेला आहे माझ्याकडनं, पण मी तुम्हाला तरी पण शेअरच करते, असू द्या म्हटलं, काय होत नाही, समजून घेतील माझ्या सगळ्या ताई मुली. तर फ्रीजचा वापर जास्त नाही आहे म्हणून ते एवढं खराब पण नाही होत, पण वापरही असल्यामुळे पण खराब नाही होत. म्हणजे कसं आहे, जास्त सामान नसतं म्हणून खराब नाही होत. दादा काय फक्त त्याचं दूध वगैरे काय आणलेलं असलं फळं वगैरे ठेवतो. आणि कधी कधी कसं आहे, उष्टे हात लागून जाता मुलांचे ना, तर मग हे हँडल वगैरे स्वच्छ करते. हे फ्रीज ना आपलं पुण्याचं आहे बरं का, आपलं फ्रीज तसं लाल कलरचं होतं ना आधीचं, तर ते जळालं एक दिवस, म्हणजे चालू काय कशामुळे जळालं ते काही कळलंच नाही, तर ते भंगारमध्ये गेलं अक्षरशः. आणि आता हे पुण्याचं फ्रीजचं आणलेलं आहे घरी इथे. तर कसं नाही, निशा आता घरबीर मिळालं ना ताब्यात आमचं पुण्याचं, तर मग मोठं घेणार आहे ती, 2 डोअरचं वगैरे असं काही ती म्हणत होती. तर मग हे सामानातलं काही काही किरकोळ आम्ही आता घेऊन आलेलो आहोत. तर आता हे फ्रीज मग वापरायला काढलं, एकदम स्वच्छ होतं फ्रीज, आतमध्ये थोडंसं पुसलं आणि एकदम क्लीन झालं. फक्त दूध आहे त्याच्यात आणि सॉसेस असतात त्याचे, काही वस्तू काही काही बनवतो ना तो, कधी कधी मॅगी वगैरे खातात मुलं, तर ते काही त्यांचे चॉकलेट असतात, असं एवढंच सामान असतं, खूप काही नसतं. फळं असतात, फळं खालच्या ट्रेमध्ये तो ठेवतो, आतमध्ये बर्फ वगैरे पण कधीच नाही ठेवत तो, मग ते काही गरज पडतच नाही, तर त्यामुळे काही ठेवत नाही. सगळं झालंय, फक्त तांब्याची भांडी घासायची राहिली.
फ्रीज पण मस्त असं चकाचक करून झालं. एक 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 काम असं म्हणजे ना आज दिवसभर म्हटलं करायचंच आहे तर.
आणि माणसाला जर टाईम लिमिट असेल ना, माणूस आपोआप करायला लागतो बरं का. मला 2 दिवसात ते सगळं आवरायचं होतं, तर बाकीचं उद्या करणार आहे.
एकदम क्लीन करून झालंय, खाली पण एकदम स्वच्छ, सगळ्या ट्रॉल्या बघू शकता. इथे पण काही भांडी मात्र लावायची बाकी अजून.
आता सगळे बेडशीट धुतले गेलेले आहेत आणि मशीनमध्ये पण काही आहेत, ते सगळे वरती टाकते. डायनिंगवर तसंच साईडला पण बघा तुम्ही सगळं आता काढून ठेवलेलं आहे. एक एक आता नंतर आवरायला घेणार आहे. काही ठेवायचं असतं, काही टाकून द्यायचं असतं.
काम झालं का मी लगेच मशीन असं झाकून ठेवते. मस्त असं कवर शिवलेलं आहे मी मशीनला, म्हणजे ना असं खराब नाही होत मग ते, आणि व्यवस्थित पण राहतं ना. आता हे आहे तेवढं मी आता वाळत घालायला जाते वरती. शेवट आहे आता हा, बाकीचं उद्या.
माझा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक लाईक तर नक्की करा.